नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात मैत्रीपेक्षा फायद्याला जास्त किंमत असते आणि महाराष्ट्राचं राजकारण तर तसं त्याचं उत्तम उदाहरणच आहे. eknath shinde यांनी बंड करून उद्धव ठाकरेंची शिवसेना पक्ष वेगळा केला आणि भाजपाच्या मदतीने मुख्यमंत्री पदही मिळवलं. पण आता परिस्थिती बदलताना दिसत आहे. भाजपात शिंदेविषयी नाराजी वाढत आहे. शिंदेंच्या अशा कुठल्या चुकामुळे त्यांचं सरकारमधलं स्थान धोक्यात आलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंनी जेव्हा बंड केलं तेव्हा भाजप आणि फडणवीसांनी त्यांना भरभरून पाठिंबा दिला. परंतु बंडखोरीनंतर शिवसेना शिंदे गटामध्ये संघटनात्मक गोंधळ सुरू झाला. स्थानिक पातळीवर जुने निष्ठावंत shivsainik नाराज झाले. भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला, कारण त्यांना वाटलं की शिंदेमुळे आमचं स्थान कुमकुमत होत चाललं आहे. eknath शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं गेलं, पण प्रशासनावर त्यांची पकड दिसली नाही. पुढे त्यांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं, मात्र त्यामध्ये निर्णय घेण्याबाबत विलंब होणं, मंत्रिमंडळात विस्तारात प्रचंड उशीर यामुळे भाजपाच्या नेतृत्वात नाराजी पसरली होती. काही मंत्री गैरवर्तन करत असल्याची तक्रार भाजपाकडून अनेकदा उघड झाली. यामुळे जनतेत सकारात्मक नकारात्मक भावना निर्माण झाली. शिंदे गटातील काही मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोपही दाखल झाले आहेत. त्यामध्ये मंत्री रवींद्र वायकर, अब्दुल सत्तार यांच्या चौकशाही सुरू आहेत. या घडामोडींनी भाजपाची विश्वासार्हता धोक्यात आली आहे, विशेषतः जेव्हा ते भ्रष्टाचारींच्या विरोधात पक्ष म्हणून मिरवत होते. एकेकाळी शिंदेमुळे भाजपाला बहुमत मिळालं होतं, पण आता अजित पवारांची एंट्री झाल्याने भाजपाजवळ दुसरं मोठं बळ मिळालं आहे. त्यामुळे शिंदेचं महत्त्व कुठेतरी कमी झालं आहे असं भाजपाला वाटतं. शिंदे आता कुठेतरी भाजपाला ओझं बनताना दिसत आहेत. eknath shinde हे उपमुख्यमंत्री म्हणून जनतेमध्ये हवा तेवढा त्यांचा क्रेज निर्माण करू शकले नाहीत. सोशल मीडियावर त्यांची उपस्थितीही मर्यादित होती. अनेक ठिकाणी उद्धव ठाकरेंची सहानुभूती आहे आणि शिंदे यांना विश्वासघातकी म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे भाजपाला वाटतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचं नेतृत्व डॅमेज कंट्रोल ठरू शकणार नाही. आता भाजपाकडे दोन बॅकअप आहेत, एक म्हणजे अजित पवार आणि स्वतः संपूर्ण पक्ष संघटना. त्यामुळे आगामी निवडणुकीत शिंदेंना डावलण्याचा प्लॅन तयार आहे. काही गुप्त मीटिंग्समध्ये भाजप नेत्यांनी शिंदेंविना रणनीतीची चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे. eknath shinde यांचा राजकीय प्रवास अजब आहे. शिवसेना बंडखोर नेता ते मुख्यमंत्री पद, पण आता वाटतंय त्यांच्या चुकामुळे त्यांचा सत्तेतील प्रवास थांबू शकतो. भाजपच्या डोक्यावर निवडणुका आहेत आणि त्यांना हवंय जिंकणारा चेहरा. शिंदे त्या भाजपाच्या गणितात आता कुठेही बसत नाहीत.
त्यामुळे ते बाहेर फेकले जातील. यावर तुमचं काय मत आहे? शिंदेंना भाजपाने डावलण्याचा योग्य निर्णय घेतला आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.